नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि चविष्ट ShevgaMasala भाजी. ही भाजी आरोग्यासाठी फायदेशीर असून तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत चव देते. चला तर मग पाहूया ही सोपी आणि टेस्टी रेसिपी. तर सर्वात आधी आपण इथे मसाला बनवून घेऊया भाजीसाठी लागणारा. तर इथे 2 कांदे घेतले आहे मी उभे कट करून. खोबरं लागणार आहे आपल्याला, लसूण आणि अद्रक लागणार आहे. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता भाजून घेतलेलं आहे मी सर्व साहित्य. तर आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे सर्व साहित्य. तर ह्या पद्धतीने बघू शकता असं वाटण आपल्याला करायचं आहे. तर हे वाटण तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाजीमध्ये यूज करू शकता, जसे की वांग्याच्या भाजीला किंवा कारल्याच्या भाजीला सुद्धा तुम्ही यूज करू शकता, खूप टेस्टी लागतंय. तर त्यासाठी आता इथे आपल्याला डाळ घ्यायची आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. ज्या पद्धतीने आपण तुरीची डाळ करतो किंवा वरण करतो त्या पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे भाजीसाठी. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे, हळद आणि तेल टाकून घ्यायचं आहे. साईडला मी कुकर शिजवायला ठेवला आहे गॅसवरती. तोपर्यंत इथे मी शेंगा घेतल्या आहे शेवग्याच्या 3 ते 4, त्या कट करून घेतल्या आहे. या पद्धतीने आपल्याला वरची त्याची साल काढून घ्यायची आहे, थोडी थोडी साल काढायची आहे आपल्याला, संपूर्ण साल काढून घ्यायची नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. साईडला मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती उकळवायला. तर त्यामध्ये आता आपल्याला ह्या शेंगा उकडवून घ्यायच्या आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. 70 ते 80% आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे, फक्त खूप जास्त गाळ करायचं नाहीत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला 7 ते 8 मिनिटं डाळ त्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इकडे बघू शकता तोपर्यंत डाळ शिजलेली आहे. या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा ॲड करू शकता, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते भाजीला. तर इथे शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. तर आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही शेंगाचं, तसंच ठेवायचं आपल्याला भाजीमध्ये यूज करायला. तर आता इथे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत, लसूण टाकायचा आहे ठेचलेला आणि कढीपत्ता टाकायचा आहे, हळद, लाल तिखट आणि वाटलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. छान परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता यामध्ये शिजवलेली तूर डाळ ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. शेवग्याच्या शेंगा ह्या आरोग्यासाठी अमृतासमान आहेत, त्याला मोरिंगा असेही म्हणतात. आणि शेवग्याच्या शेंगाचे पाने, फुले सर्व उपयोगी असतात. यामध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात. ही भाजी हाडांसाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी आणि पचनासाठी सुद्धा उत्तम असते. तर तुम्हाला कितपत ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ पाहिजे आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, चिंचा टाकायची आहे आणि इथे 1 चमच गूळ पावडर टाकलेली आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. गूळ पावडर ऑप्शनल आहे, नसेल टाकली तरी काही हरकत नाही. तर इथे झाकण ठेवून आता भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे छान भाजी शिजलेली आहे, शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहे.
अशी आपल्या घरगुती मसाल्याची चवदार ShevgaMasala भाजी तयार झालेली आहे. ही गरमागरम पोळी, भाकरी किंवा वरण भातासोबत खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.